रवा ढोकळा तुम्ही या पद्धतीने बनवलात ना तर अगदी परफेक्ट होतो, छान फुलतो आणि अतिशय चविष्ट होतो. कसा बनवायचा ते सांगते. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आणि सहा सात हिरव्या मिरच्या मिक्सरमधून बारीक करून घेतल्या. ह्याचा खरडा करून घ्यायचा आहे आपल्याला, ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही घालायचं आहे. अशा पद्धतीने खरडा करून घ्यायचा. नंतर आता मी दोन वाट्यांच्या प्रमाणामध्ये ढोकळा बनवणार आहे. तर मी दोन वाट्या इथे बारीक रवा घेतलेला आहे. तर बारीक रवा घ्यायचा, इथे जाड रवा घेतला की फार फडफडीत होतो तो ढोकळा, छान होत नाही, त्यामुळे बारीक रवा घ्यायचा. दोन वाट्याच्या प्रमाणात चार मोठे चमचे मी इथे डाळीचं पीठ घातलेलं आहे. चार मोठे डाळीचं पीठ घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि जो खरडा बनवून ठेवलेला आहे तो खरडा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. ह्याच्यामध्ये जाड काय असेल तर थोडंसं काढून टाकायचं, नाहीतर तोंडात एकदम मध्येच लागेल. त्यामुळे आता इथे लसूण आला होता जाड, मी काढून घेतला. त्या पद्धतीने खरडा बनवून तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता इथे मी दोन वाट्या ताक घालून घेते आहे. आता माझं हे ताक जे आहे ते खूप जास्त आंबट नाही आहे, त्यामुळे मी इथे दोन वाट्या घालून घेते आहे. जर खूप आंबट ताक असेल तर तुम्ही एक वाटी ताक आणि एक वाटी पाणी घालून घेऊ शकता. आता छान व्यवस्थित मिक्स करायचं. ताक इथे एक्झॅक्ट किती लागणार आहे हे आपल्याला मिक्स करताना कळेल. आपल्याला जे हे पीठ मिक्स करायचं आहे ना ते साधारण भज्यांच्या पिठासारखं करायचं आहे. भज्यांचं पीठ आपण ज्याप्रमाणे डाळीचं मळतो ना, भिजवतो, त्याप्रमाणेच आपल्याला सेम आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यामधल्या डाळीच्या पिठाच्या गुठळ्याही काढून घ्यायच्या आणि व्यवस्थित असं एकजीव होईपर्यंत छान व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं. हे बघा, आता अशा पद्धतीने हे मी मळून घेतलेलं आहे, पण हे थोडं घट्ट आहे म्हणून मी इथे अजून अर्धी वाटी ताक घालून घेतलं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. म्हणजे साधारण मला इथे दीड अडीच वाटी ताक ह्याच्यामध्ये लागलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर घट्ट भज्यांचं मुगाची भजी वगैरे आपण बनवतो ना तेव्हा आपण कसं पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने हे पीठ आपण इथे मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ मळलं ना तर मग तो जो ढोकळा आहे ना तो फुलणार नाही, त्यामुळे घट्टच मळून घ्यायचं, फार जास्त पातळ नाही करायचं. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचं. आता काय करायचं, ढोकळा हलका होण्यासाठी आहे ना इथे तुम्हाला मी एक ट्रिक सांगते. आपलं जे फोडणीचं भांडं असतं ना त्याच्यामध्ये साधारण एका वाटीला दोन चमचे, त्याप्रमाणे मी इथे चार चमचे तेल घेतलेलं आहे. ते कडकडीत गरम करायचं आणि ते तेल ह्या ह्याच्यावरती घालून घ्यायचं, मळलेल्या पिठावरती घालून घ्यायचं, पण कडकडीत तेल तेल घालायचं. म्हणजे ह्याच्याने काय होतं माहिती आहे का, ढोकळा जो आहे आपला तो हलका होतो. आणि आता पुन्हा छान एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित सगळ्या बाजूने. हे सगळीकडे तेल पसरलं पाहिजे, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. त्यात हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर याला दहा मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे.
तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तेल घातलं ना की ढोकळा एकदम छान असा हलका होतो. आता हे दहा मिनिटांसाठी रेस्ट करूयात. तोपर्यंत इथे आपण ढोकळा शिजवण्याची तयारी करून घेऊयात. ह्याच्यामध्ये मी कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. नंतर एका थाळ्यामध्ये जिथे आपल्याला ढोकळा शिजत ठेवायचा आहे ज्याच्यामध्ये ते भांड्यामध्ये आपण तेल लावून घ्यायचं आधी. आता मी थाळ्यामध्ये करते, तुमच्याकडे जर ढोकळा पात्र असेल तर तुम्ही त्याच्यामध्येही करू शकता किंवा मग कुकरचा जर डबा असेल ना तर त्या कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. आता इथे या थाळ्याला सगळ्या बाजूने तेल लावून घेतलेलं आहे. आता आता अगदी टाकताना शेवटी आपल्याला ढोकळा शिजवायचा आहे त्यावेळी मी इथे एक चमचाभर इनो याच्यामध्ये घालून त्यावर पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होतं की सोड्याचा जो असं असर असतो ना, जो इफेक्ट असतो ना, तो कायम राहतो. आधी घालायचा आहे, नंतर अगदी शेवटी करताना आपल्याला ही सगळी तयारी करून झाल्यानंतर आपल्याला सोडा घालायचा असतो. तुम्ही खाण्याचा सोडा किंवा इनो घालू शकता ह्याच्यामध्ये. आणि एकाच बाजूने मी आता फिरवतीये, अशा पद्धतीने एकाच बाजूने हा फिरवून घ्यायचा व्यवस्थित, खालपर्यंत व्यवस्थित सगळं छान सोडा आपला पसरला पाहिजे. हे बघा पीठ कसं असं फसफसलंय, अशा पद्धतीने झालं पाहिजे. व्यवस्थित एका बाजूने छान असं मिक्स करायचं. हे बघा पीठ किती असं छान हलकं झालं, अशा पद्धतीने हे हलकं झालं पाहिजे. आता हे पीठ आपण तेल लावलेल्या थाळ्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्या थाळ्यामध्ये माझं पूर्ण पीठ बसून जाणार आहे, त्यामुळे मी त्या प्रमाणातच केलेलं आहे. हे बघा जर जास्त राहिलं तर मग दुसऱ्या तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये परत करू शकता, पण ते लगेचच तुम्हाला घालावं लागेल, दुसऱ्या गॅसवरती लगेचच ठेवावं लागेल, कारण की सोडा घालून आपल्याला पीठ जास्त वेळ ठेवता येत नाही. आता हे सगळं पीठ मी ह्या थाळ्यामध्ये काढून घेते आहे. बनवायला अतिशय सोपा आणि खायला अतिशय चविष्ट असा हा ढोकळा होतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला कमेंट नक्की करा. मला कमेंट आली ना की खूप छान वाटतं, नवीन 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 रेसिपीज बनवायला उत्साह निर्माण होतो. त्यामुळे मला कमेंट नक्की करून सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात आणि तुम्ही कुठून बघता तेही मला सांगा. आता आपण जे पाणी गरम केलेलं आहे त्या पाण्यावरती हे ढोकळ्याचं थाळा मी ठेवून देणार आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. आता साधारण वीस मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. आपल्या इथे ढोकळा वीस मिनटात बरोबर ढोकळा छान शिजून तयार होतो आणि व्यवस्थित होतो. गॅस बंद करून आपल्याला हे ताट काढून घ्यायचं आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं, फार अगदी नाही, थोडंसं जरा थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. ह्याच्यावरती आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे कोथिंबीर मी इथे बारीक चिरून घेते आहे. नंतर आपण ओला नारळ जर असेल ना तर त्याचा किस करून घ्यायचा, तो किससुद्धा ह्याच्यावरती खूप छान लागतो. मी एकदम बारीक साईड असते ना आपल्या किसणीची, त्याच्याने इथे किसून घेते, म्हणजे तो खवल्यासारखा होतो. तर आता इथे ओला नारळ आणि कोथिंबीर आपण तयार करून घेतलेली आहे. आता या ज्या थाळा जो आहे, जो ज्या काही भांड्या आपण ह्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत त्याच्या कडा अशा मोकळा करून घ्यायचा. फार चिकटलेला नसतो तो, पण कडा मोकळा करून घेतला की पटकन पडतो. मग दुसऱ्या एका ताटामध्ये मी हे उलटं करून घेते असं आणि वरून दोन तीन वेळा टॅप करून घ्यायचं.
ढोकळा लगेचच निघून येतो. हे बघा, छान असा ढोकळा तयार झालेला आहे, मस्त तयार होतो. आता ह्याच्यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे. ह्याच्या तर ह्याच्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे, साधारण एक चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे, एक मोठा चमचा जिरे घातलेले आहे आणि अर्धा चमचा हळद. बस, ह्याच्यामध्ये दुसरं काहीही घालायचं नाही. हे जिरं आणि हळद जे आहे ना ह्याच्यामुळे फार चव येते. जिरं छान त तडतडलेलं असतं, त्यामुळे ढोकळ्यावरती घातल्यानंतर ढोकळा खूप सुंदर होतो आणि खूप छान लागतो खायला. या ढोकळ्याबरोबर कुठल्याही चटणीची वगैरे गरज नसते. कोथिंबीर, नंतर खोबरं, त्याच्यानंतर आपण जो तडका घातलेला आहे त्याच्यामुळेच इतका अप्रतिम लागतो. तुम्ही मुलांना डब्यामध्ये किंवा शॉर्ट ब्रेकसाठी सुद्धा हा सकाळ सकाळी पटकन बनवून देऊ शकता. पटकन तयारही होतो हा, फार वेळ लागत नाही. आता असे मी चौकोनी त्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि मग त्याच्या वड्या पाडून झाल्यानंतर आहे ना, मग जो तडका तयार केलेला आहे तो थंड झाल्यानंतर ह्याच्यावरती घालायचा, गरम गरम नाही घालायचा. आता हा थंड झाला आहे बऱ्यापैकी. मग आता हा तडका जो आहे हा सगळ्या ढोकळ्यावरती छान असा पसरवून घ्यायचा. ह्याच्यातलं जे जिरं आहे ना ते खूप खुस असं म्हणजे खमंग लागतं खाताना, ढोकळा खाताना, आणि चव येते. त्यामुळे जिरं जरा जास्त घालायचं म्हणून मी एक मोठा चमचा जिरं ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर सगळ्या बाजूने छान हे सगळं असं पसरवून घ्यायचं तेल आणि हे जिरं वगैरे सगळं सगळ्या बाजूने छान पसरवून घ्यायचं. एकदा तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. आता ह्याच्यावरून कोथिंबीर आणि खोबरं घालून घ्यायचं की आपला ढोकळा तयार होतो. घरात सगळ्यांना आवडतो, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. याला वेगळं काही करत बसायची गरज पडत नाही आणि असाच खायला अप्रतिम लागतो. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. ढोकळा एकदम जाळीदार आणि एकदमच मऊ आणि एकदमच हलका तयार. आरवीला तर हा ढोकळा प्रचंड आवडतो, ती कायम मला बनवायला सांगत असते. आठवड्यातून एकदा तरी मी हा असा ढोकळा बनवते. भेटू पुढच्या एखाद्या अशाच छानशा साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.